अनेक जोडप्यांना अपत्यहीनतेचा त्रास होतो, पण काहींना मुले होतात आणि त्यांना अनाथ म्हणून सोडले जाते. अलीकडेच एका जोडप्याने चंदीगडमधील सेक्टर 43 बसस्थानकाच्या शौचालयात 7 दिवसाच्या बाळाला सोडले आहे. लेडीज वॉशरूममध्ये बाळाला सोडून जोडप्याचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहे. हे जोडपे बसने पठाणकोटला गेल्याचे पोलिसांना समजले. पाहुयात काय आहे तो व्हिडिओ.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.